महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे परिपत्रक. ST Maharashtra राज्य परिवहन. दिव्यांगांना STच्या सर्व बसेसमध्ये कायमस्वरूपी आरक्षण. मुंबई, 5 सप्टेंबर. दिव्यांग प्रवाशांना यापुढे STच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये आरक्षित आसन कायमस्वरूपी देण्यात आले असून ते कोणत्याही थांब्यावर चढल्यास त्यांना त्यांचे आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असणार आहे. त्यामुळे दिव्यांगांचा प्रवास यापुढे अधिक सुखकर व आरामदायी होणार आहे. ST महामंडळाच्या वाहतूक विभागाने एक परिपत्रक काढले असून STच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बसेस यामध्ये दिव्यांगांना आरक्षण आसने निश्चित केलेली आहेत. साध्या बसेसपासून शिवनेरी बसेसपर्यंत दिव्यांग प्रवाशांना प्रवासाच्या कोणत्याही टप्प्यावर त्याचे आरक्षित आसन केवळ त्याच्यासाठी राखीव ठेवण्याची सूचना ST महामंडळाने स्थानिक ST प्रशासनाला दिलेल्या आहेत. ज्यावेळी बसमध्ये दिव्यांग प्रवासी प्रवास करत नसतील तेव्हा ते आसन सामान्य प्रवाशासाठी उपलब्ध होईल. तथापि दिव्यांग प्रवासी कोणत्याही थांब्यावर बसमध्ये चढल्यावर त्यांना ते आसन तातडीने उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असेल. याबरोबर दिव्यांगांना प्रवास करताना कोणती अडचण येऊ नये म्हणून त्यांना चढ उतार करताना प्राधान्य द्यावे. तसेच त्यांचा थांबा आल्यानंतर त्यांना अवगत करून बसमधून उतरण्यासाठी चालक वाहकांनी सर्वतोपरी मदत करावी असे निर्देश देखील यावेळी देण्यात आलेले आहेत. बसचा क्रमांक व आरक्षित आसन क्रमांक पुढीलप्रमाणे. साधी बसमध्ये आरक्षित आसन क्रमांक आहेत दिव्यांगासाठी 3, 4, 5 आणि 6. निम आराममध्ये आसन क्रमांक 3, 4 आरक्षित आहेत. ECYमध्ये 3, 4, 5, 6 ही आसन क्रमांक दिव्यांगासाठी आरक्षित. शिवशाहीमध्ये आसन क्रमांक 3, 4, 5 व 6. विना वातानुकूलित शयनांमध्ये आसन क्रमांक 7 आरक्षित आहे. EV 9 metre 35 आसनीमध्ये आसन क्रमांक 3 व 4 आरक्षित. तसेच विना वातानुकूलित शयन आसनीमध्ये आसन क्रमांक 6 आरक्षित आहे. शिवनेरी जनशिवनेरीमध्ये आसन क्रमांक 13 व 14 आरक्षित आहे. मिडी बसमध्ये आसन क्रमांक 30 व 31 दिव्यांगांसाठी कायमस्वरूपी आरक्षित आहे. अभिजित भोसले, जनसंपर्क अधिकारी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.